नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन ॲक्टर्स किंवा ॲक्टर्सची जीवनशैली बघत असतो. तर आपण आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती तु ही रे माझा मितवा या मालिकेमधील अंजलीची जीवनशैली बघणार आहोत. अंजली ही चे नाव रुपल नंद आहे. रुपल नंद ती प्रेक्षकांना गोठ मालिकेतील राधा म्हणून खूप खूप परिचित झाली आहे. रुपल नंद यांचा मराठी जीवनचरित्र बघणार आहोत आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. संक्षिप्त स्वरूपात नाव आणि जन्म याची माहिती आपण सर्वात पहिले बघणार आहोत. रुपल नंद हे मराठी चित्रपट व मालिकांतील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्या तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पुण्यात जन्मल्या. संदर्भ त्यांचे शिक्षण आणि आरंभिक जीवन. रुपल नंद म्हणजेच अंजली तु ही रे माझा मितवा मालिकेमधील यांचे शिक्षण, खऱ्या आयुष्यातील शिक्षण आणि आरंभिक जीवन. त्यांनी फर्ग्युसन कॉलेज पुणे येथून बॅचलर ऑफ फिजिओथेरपी पूर्ण केली. कॉलेजमधील पुरुषोत्तम करंडक एकांकिकी स्पर्धेतील सहभागामुळे त्यांचा अभिनयात रस वाढला. त्यांचा कॉम्पिटिशनचा टर्निंग पॉईंट बघायचं झालं तर दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्र टाइम्सच्या श्रावण क्वीन स्पर्धेत त्यांनी बेस्ट पर्सनॅलिटीचा पुरस्कार जिंकला, ज्यामुळे दिग्दर्शक सतीश राजवाडेंना त्यांचा लुक आवडला आणि त्यांचा मुंबई पुणे मुंबई टू चित्रपट प्रवा चित्रपटात प्रवेश झाला. रुपल नंद म्हणजेच अंजलीचे चित्रपट आणि टेलिव्हिजन कारकीर्द. चित्रपट मुंबई पुणे मुंबई टू दोन हजार पंधरामध्ये आणि मुंबई पुणे मुंबई थ्री दोन हजार अठरामध्ये रश्मी देशपांडेची त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. त्यांची टी व्ही मालिका गोड दोन हजार सोळामध्ये स्टार प्रवाह स्टार प्रवाहावरील राधा पात्राची प्रमुख भूमिका त्यांनी मांडली होती आणि ती राधा पात्राची प्रमुख भूमिका ही खूप प्रचंड घराघरात मन करून बसलेली आहे. त्यानंतर त्यांनी झी युवावरील फेमस मालिका फुलपाखरू, ज्यामध्ये ऋता दुर्गुळे फेमस अभिनेत्री होती, त्यांच्या त्यांच्या मालिकेमध्ये त्यांनी रेवती या नकारात्मक भूमिकेतही प्रवेश घेतला होता. आनंदी हे जग सारे यामध्ये आत्मकेंद्रित मुलीच्या भूमिकेत रुपल नंद दिसल्या होत्या. श्रीमंत घरची सून सोनी मराठीवर दोन हजार वीस दोन हजार एकवीसमध्ये चालणारी मालिका, त्यामध्ये त्यांनी अनन्याच्या भूमिका अनन्याची भूमिका ही अतिशय सोज्वलपणे सांभाळली. त्यानंतर त्यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर रुपलने दहा जुलै दोन हजार बावीस रोजी आपल्या कथित बॉयफ्रेंड अनिश काचविंदे रहाणीसोबत काम करणारा यांच्याशी लग्न केले. त्यांनी एक खाजगी सोहळा आयोजित केला.
अंजली म्हणजेच रुपल नंद यांची लाडकी भूमिकावर आनंद. दोन हजार अठरामध्ये त्यांनी महाराष्ट्रातील most desirable woman on T V यादीत स्थान मिळवले. तर मंडळी, अशी होती तु ही रे माझा मितवा मालिकेमधील मधील अंजलीची खऱ्या आयुष्यातील जीवनशैली. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ कुठला ॲक्टर्स किंवा ॲक्टर्सबद्दल जाणून घ्यायचा हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.